नमस्कार मंडळी, पितृपक्षामध्ये कढीसुद्धा केली जाते. तर अगदी विशिष्ट पद्धतीने, म्हणजे कढीचं जे आपण नेहमी सारण करतोय किंवा वाटण करतोय तर अगदी वेगळ्या पद्धतीने नॉर्मल कढीचं केलं जातं. पण पितृपक्षातल्या कढीमध्ये आपण काय घालावं, कुठला पदार्थ मेन आहे, त्यासाठी ती कढी कशी केल्या जाते, तर तशाच पद्धतीची आपण कढी घेऊन आलेलो आहोत. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी इथे काय केलंय, एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात अर्धी वाटी म्हणजे छोटी एक पोह्याचा चमचा शेंगदाणे घेतले, दहा ते बारा लसण पाकळ्या घ्यायच्या आहेत, एक चमचा जिरं घ्यायचं आहे, खोबऱ्याचा किस घेतला आहे मी, तुमच्याकडे तुकडे असतील तर तुकडे घातले तरी चालतील, आणि आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटानुसार तुम्ही मिरच्या घालायच्या, तुम्हाला थोडंसं स्पायसी कमी असेल तर थोड्या मिरच्या कमी घातल्या तरी चालतील. आणि नागिनीचं जे पान असतं, आपल्याला आपण पान करून खातोय ते पान जे आहे ते महत्त्वाचं आहे त्यामध्ये. तर नागिनीचं पान आणि तुळशीचे पानं जे आहेत ते सुद्धा घालायचे आहेत आपल्याला. तर मला तुळशीचे पानं मिळाले नाहीत म्हणून मी नागिनीचंच पान घातलं आहे आणि कोथिंबीरच्या काड्या घातल्यात, चवीनुसार मीठ घातलं आहे, अर्धा चमचा हळदसुद्धा घातलेली आहे. तर नागिनीचं पान आणि तुळशीचे पान ही पितृपक्षातल्या कढीमध्ये अगदी महत्त्वाची आहे. तर ते घातल्यानंतर आपण त्याचं वाटण करून घेतलं, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. जाडसर झालं की एक वाटी आपण त्यामध्ये हरभरा डाळीचं बेसन पीठ जे आहे ते घातलेलं आहे. तर ते घातल्यानंतर काय करायचं, चांगलं एक मोठी वाटी म्हणजे वाटीच्या प्रमाणात जर म्हटलं तर दोन वाट्या दही घालायचं आहे. आंबट असेल तर दीड वाटी घातलं तरी चालेल आणि आंबट कमी असेल तर दोन वाट्या दही घालायचं आहे. त्याचं सारण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. एकसारखं एकजीव झालं की आपल्याला काय करायचं, एका पातेल्यामध्ये आपलं पूर्ण सारण करून टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला फोडणी घालताना जे एकदम टाकायचं आहे पातेल्यामध्ये, पाण्याचा आकार आणि सारणाचा आकार आपल्याला एकत्रच करून घ्यायचा आहे. त्यासाठी पूर्ण वाटण मी पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यामध्ये चांगलं एक ग्लास मी पाणी घालून घेतलं आहे. एक ग्लास पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आकाराच्या आकाराने आपण नंतर पाणी घालणार आहोत. तर आपली पुढची प्रोसिजर ही करायची आहे. आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये चांगलं एक चमचा तूप घालायचं आहे. तूप तापलं की जिरे घालायचे एक चमचा, एक चमचा मोहरी घालायची आहे. चांगली व्यवस्थित तडतडली की नंतर त्यामध्ये लगेचच आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची दहा ते बारा, थोडासा कोथिंबीरसुद्धा घातला आहे आणि अर्धा चमचा हळदसुद्धा घातलेली आहे. कारण हळद आपल्याला अर्धा चमचाच घालायची, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा हळद घातलेली आहे. तर आपण सारण जे मिक्स करून घेतलंय ते सारण आणि एक ताटात ठेवायचं आहे आणि कढी टाकल्या टाकल्या दोन मिनिटासाठी झाकण तसंच ठेवायचं आहे आणि झाकण काढून घेतलं की आपल्याला आकाराने मी परत दीड ग्लास पाणी घातलं आहे. असं आकाराने आपल्याला व्यवस्थित पाणी घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर काय करायचं, ही पितृपक्षातली जी कढी आहे ती थोडीशी घट्ट असते, त्यामुळे काय करायचं आहे, जास्त पातळ करायची नाही, थोडीशी घट्टच असते. तर त्यासाठी मी बेसन पीठ व्यवस्थित घातलं आणि पाणीसुद्धा व्यवस्थित आकाराने घातलेलं आहे. तर तुम्हाला जर वाटलं खूप पातळ झाली तर दही आणि बेसन पीठ जे आहे ते एकत्र करून तुम्ही परत घालू शकता, थोडीशी घट्ट करायची आहे. तर इथे व्यवस्थित आपली कढी तुम्ही बघू शकता चांगली उकळी आलेली आहे आणि कढीसुद्धा खूप छान झालेली आहे. आणि कढीचा जो फ्लेवर नागिणीच्या पानाने आणि तुळशीच्या पानाने जे येतो ना, आणि ते फार महत्त्वाचं आहे तुमच्या पितृपक्षातल्या कढीमध्ये.
तर अगदी मस्त आणि सोपी होणारी कढी आहे, झटपट होणारी सुद्धा आहे. तुम्हाला रेग्युलर खायची जरी असली भातात मिक्स करून तर तुम्ही अशा पद्धतीची कढी करू शकता. वड्यासोबत सुद्धा खूप छान लागेल. अगदी सोपी आणि झटपट होणारी कढी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.